करनी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोल्हापूर आज शिवाजी विद्यापीठामध्ये आम्ही त्या ठिकाणी विद्यापीठ प्रशासनाला जे विद्यापीठ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर चालणारं विद्यापीठ आहे जे विद्यापीठ छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये विद्यापीठ आहे या विद्यापीठानं आतापर्यंत कित्येक दिवस झाले कित्येक वर्ष झाली विद्यार्थी कल्याण म्हणून मनोत्सव ज्यांचे विद्यार्थ्यांचे वडील किंवा आई यांपैकी दोघांपैकी जर वाढलेला असेल त्यांना तो निधी मिळतो तर तो, तो, तो निधी अजून तीन वर्ष झाला गेली तीन वर्ष झाला अजूनपर्यंत दिलेला नाही आहे त्याचबरोबर विद्यापीठामधल्या कित्येक डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना आयडेंटिटी मिळाले नाहीत त्यांच्या परीक्षा आता लागू आहेत कित्येक डिपार्टमेंटचे प्रॅक्टिकल चालू नाही आहेत अजूनपर्यंत कित्येक विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्कासाठी लढावं लागतंय आणि जेव्हा तेव्हा कशा प्रकारे त्यांना बाहेर काढलं जाते याचं उदाहरण आज या ठिकाणी आपल्या समोर आहे आज या शौमार्गांच्या नगरीमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर कायम अन्याय विद्यापीठ करत असते जवळजवळ जवळजवळ साठ हजार रुपये गुन्हेले एकोणसाठ विद्यार्थी याचा हिशोब जर केला कि तर कित्येक लाखो रुपये या ठिकाणी आहे असा आमचा त्या ठिकाणी चाद्यापीठ प्रशासनावर आहे आणि जर जोपर्यंत विद्यार्थ्यांचे पैसे त्याच्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर एक एक विद्यार्थ्यांचे पैसे तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांना मिळत नाहीत तोपर्यंत विद्यार्थी परिषद कुठल्याही प्रकारे शांततेने बसणार नाही त्या ठिकाणी त्यांची सिक्युरिटी गार्डनी आमच्या कार्यकर्त्यांना विद्यार्थिनींना शिवाजी विद्यापीठात शिकणाऱ्या विद्यार्थींना त्या ठिकाणी त्यांनी मारून हकलून दिलेला आहे आणि जर या राहतेच्या शिवाजी महाराजांच्या राहतेच्या या नगरीमध्ये करवीर नगरीमध्ये राजेशी शाहू लोकराजा शाहू महाराजांच्या नगरीमध्ये जर मुलींवर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर जरचा हक्क मागणार असताना जर केली जाते तर कितपत पदबरोबर आहे जो उत्तर त्या ठिकाणी विद्यापीठ सगळ्या समाजाला दिलं पाहिजे धन्यवाद